मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी आल्याचं सांगत दोन दरोडेखोरांनी दिवसाढवळ्या नायब तहसीलदार यांच्याच घरावरती दरोडा घातलेला आहे. चाकूचा धाक दाखवत या दरोडेखोरांनी महिलेला 5 लाखांना लुटलंय. शहरातील राठीनगर भागात नायब तहसीलदारांच्या घरावरच दरोडेखोरांनी हा दरोडा घातला. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. या दरोडेखोरांची दृश्य सीसीटीव्ही चित्रित झाली आहेत. मात्र दोघांनीही तोंडाला रुमाल बांधल्यामुळे त्यांना शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांपुढे उभं राहिलंय.
मला सगळ्यांचे नावे विचारली. मग मी सगळ्यांची नावं सांगितले आणि आधार कार्डचा नंबर विचारला. तो आधार कार्डचा नंबर दिला आणि मग एकदम मला पाणी मागितलं. पाणी मागितल्याबरोबर मी आतमध्ये आली आणि पाणी द्यायला बाहेर जशी निघाली तसंच मला त्यांनी माझ्या मानेवर चाकू लावला.
मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण सुरू आहे, तसेच जनगणनेचे आरक्षणाचे कारण सांगून आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की असे सर्वेक्षण करण्यासाठी कोणीही इसम आल्यास त्याला घराच्या आत प्रवेश देऊ नये, बाहेरूनच त्यांना माहिती द्यावी आणि आपण जर घरात एकटे असाल तर जर कोणी जवळ असेल शेजारी तर त्यांना नक्कीच बोलवा.